तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
माणुसकीला काळीमा! तिसरीही मुलगी झाल्याने पतीने पेट्रोल टाकून पत्नीला जिवंत जाळलं. परभणी जिल्ह्यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. तिसरीही मुलगी झाल्याने पतीने पत्नीला जिवंत पेटवलं असल्याची घटना घडली. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी महिलेची धावपळ सुरू होती. यावेळी घरासह दोन दुकाने जळून खाक झाली. तिसरी सुद्धा मुलगी झाल्याने संतापलेल्या पतीने पेट्रोल टाकून पत्नीला जिवंत जाळलं. जीव वाचवण्यासाठी पत्नीने धावाधाव केली, मात्र यावेळी धावताना घरासह दोन दुकाने जळून खाक झाली आहेत. दोन मुलींच्या पाठी तिसरीही मुलगीच झाल्यामुळे पतीने आपल्या पत्नीवर डाव धरला. उठता बसता पत्नीला शिवीगाळ करत मारहाण करून पती तिच्याशी भांडायचा. टोकाचं पाऊल उचलत पत्नीच्या अंगावर पेट्रोल टाकून चक्क पेटवून दिलं. मैना कुंडलिक काळे असं या महिलेचं नाव आहे. घटनेनंतर पत्नीला परभणी जिल्ह्यात रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.